तालुक्यातील चापडगाव येथे श्री विठ्ठल रखुमाई बालाजी मारुती देवस्थान ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ चापडगाव यांच्या वतीने आयोजित श्री अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळ्याची मंगळवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज चव्हाण यांच्या काल्याच्या कीर्तनाने व भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात सांगता करण्यात आली. यावेळी चापडगावसह पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सालाबादप्रमाणे यंदाही श्री विठ्ठल रखुमाई बालाजी मारुती देवस्थान ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ चापडगाव आयोजित मंगळवार दिनांक 2 ऑगस्ट ते मंगळवार दिनांक 9 ऑगस्ट पर्यंत श्री अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळ्याचे येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आयोजित करण्यात आले होते. या सप्ताह काळात दररोज पहाटे 5 ते 6 महाआरती, 7 ते 10 या वेळेत ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 10 ते 12 या वेळेत गाथा भजन, सायंकाळी 5 ते 6 या वेळेत प्रवचन, ज्ञानेश्वरी भावकथा, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, रात्री 9 ते 11 यावेळेस विविध कीर्तनकारांची कीर्तन सेवा संपन्न झाली. वैकुंठवासी हरिभक्त पारायण संत भगवान बाबा गोविंद महाराज केंद्रे आळंदीकर, वैकुंठवासी स्वामी सुरेशानंद गिरी महाराज यांच्या प्रेरणेने व हरिभक्त पारायण मदन महाराज वरपे यांच्या कृपाआशीर्वादाने या सप्ताह काळात विविध प्रवचनकार व कीर्तनकारांनी आपली सेवा दिली. सप्ताह काळात त्यांना गायक रामनाथ सांगळे, मृदुंगाचार्य गायक प्रकाश शेळके, शांताराम घुगे, नाल महर्षी मुकुंद लाड, हार्मोनियम हरिभक्त पारायण सुभाष सांगळे, विनयकरी हरिभक्त पारायण पंढरीनाथ आव्हाड आदींसह चापडगाव येथील भजनी मंडळाची विशेष साथ मिळाली. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
स्वच्छ पाणी अशा दोन गोष्टीचं या ठिकाणी हा लोकार्पण सोहळा या पवित्र काल्याच्या पर्वाचं औचित्य साधून आदरणीय सांगळे साहेब असतील किंवा आमचे मार्गदर्शक वाजेभाऊ असतील, या दोघांची आपण वाट बघत होतो. या व्यासपीठावर ते उपलब्ध झाले. मी अभंगाचा भाव त्यांना येईपर्यंत खेळून ठेवलं तुम्हाला. आता कृष्णाचा काला हा दरवर्षी तुम्ही ऐकत आला, आता मी तिकडे न गेलेलं चांगलं असेल, पण जाता जाता सांगतो, कृष्ण 125 वर्ष या मृत्यू लोकात राहिले. 11 वर्ष गोकुळात, 14 वर्ष मथुरे आणि 100 वर्ष द्वारकेत. भाऊ, आमच्या संप्रदायाने आमची उंची पाहून लायकी पाहून आम्हाला सवलत दिली. जशा काही तुमच्या कार्यात सवलती असतात, कॅटेगरी ठरलेली असते, तसं आमच्या कॅटेगरीतील कीर्तनकाराला, काल्याच्या कीर्तनकाराला सांगितलं, भाऊ लहान तोंडी मोठा घास नको घेऊ, 14 वर्ष सांगत बसू नको मथुरेतली आणि 100 वर्ष सांगू नको द्वारकेतली, पण 11 वर्ष गोकुळातली सांगितल्याशिवाय राहू नको. ते मी अभंगातच अर्धी सांगितली. म्हणून काला त्याला म्हणतात जीव शिवाचं ऐक्य. 11 वर्ष भगवंत राहिला. मग तुम्ही म्हणाल महाराज 10 वाजेपासून तर 11:30 पर्यंत 11 वर्षाचं सांगायला तुम्हाला इतका टाइम? असाच गोड गैरसमज तुमच्या सारखाच वेदाचा झाला होता. तो वेद म्हणला कृष्णाचं 11 वर्षाचं वर्णन करायला मला काय टाइम नाही, मी बोलतो मी बोलतो मी बोलतो. घेतला माईक ताब्यात वेदानं. बोलला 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 बोलला, वेद थकला. वेद अनंत बोलला, अर्थ तुकाची साधिला, विठोबाशी शरण जावे. वेदाचे शब्द कमी पडले. पुन्हा वेद हरला, नतमस्तक झाला. न येती न येती न येती न येती न येती, नाही बोलू शकत कृष्णाबद्दल मी. हार पत्करली. सहस्र मुखानं वर्णन करण्यासाठी जसा राजा शिवछत्रपतीला पकडण्याचा अजेंडा त्या ठिकाणी काढला, फरमान काढलं आणि एक मृत्यू लोकातला घमेंडी माणूस त्यानं बेडा उचलला. त्याचं नाव आहे अफजल खान, जिंदा या मुर्दा. हलकटाचं कोथळ बाहेर पडलं, छत्रपतीला नाही पकडता आलं, उलट मुर्दा गाडला त्या हलकटाचा. गत झाली अशी. असाच विडा उचलायचा ठरवला. कृष्णाचं मी वर्णन करणार. उठला शेष आणि सहस्र मुखानं वर्णन करू लागला 11 वर्षामध्ये गोकुळात केलेल्या चरित्राचं आणि चारित्र्याचं. शेवटी वेदाची महाराज त्या शशाची जिव्हा दुभांगली, तेव्हापासून सापाला 2 जिव्हा. मग जिथं वेद हरला भाऊ, जिथं शेष हरला, मग चापडगाव भजनी मंडळ यांच्या वतीनं रामनाथ भाऊ आमचे प्रकाश महाराज शेळके यांनी ठाणगावकराला आमंत्रण दिलं येवला तालुक्यातून. भले भले गेले वा आता झुरळ म्हणतं माझी काय मात. जर मोठमोठ्याला कृष्ण कळाला नाही तर मला काय कळेल. म्हणून आता फक्त महाराज रांगत रंगणी चोरीत लोणी धावणी धरती गवळणी बांधित चरणी देती गाराणी यश दे साधनी. कृष्णाच्या लीला, कृष्णाच्या खोड्या, कृष्णाचं व्यापक कार्य. आपण जेवढा हात घालायचा तेवढा 11 वाजेपर्यंत घातला. आता जीव शिवाचं ऐक्य, त्याचं नाव काला, त्या बाकीच्या लीला ठेवतो साईटला. का आता लीला बाजूला ठेवतो आणि जाता जाता ज्या अपेक्षेत आहात, ज्या प्रतीक्षेत आहात त्या लोकार्पण सोहळ्याकडं जाण्यासाठी ज्या संतांनी आम्हाला या काल्याचं महत्व सांगितलं त्या संतांच्या भजनाकडे जायचं. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी आणि माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली.